गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई हावडा राष्ट्रीय महामार्गावरील सौंदळ गावाजवळ तसेच भंडारा ते देवरी या भागातील रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले. तसेच सौंदळ गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या रेल्वे लाईनवर मागील पाच वर्षापासून उड्डाणपुलाचे काम सुरू असल्यामुळे सर्व्हिस रोडवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. तर या खड्ड्यामुळे दर दिवशी हजारो वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो, तर अनेक वेळा वाहतुकीची देखील कोंडी होते. याच विरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीने आज जागो सरकार जागो हा आंदोलन करण्यात आला. या आंदोलनात पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजित वंजारी यांच्यासह भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी अधिकारी सिन्हा यांना फोनवरून चांगलेच खडसावत या खड्ड्यात एखाद्याचा बळी गेला तर तुम्हाला याच खड्ड्यात गाडू अशी धमकी खासदार प्रशांत पडोळे यांनी NHAIच्या अधिकाऱ्याला फोनवर दिली आहे.
बाहर में कहाँ पे हो? अरे बाहर में किधर हो बताओ? यहाँ पे बारिश में बैठे हो, गड्ढे में बैठे हो, पानी में? क्या पागल समझे क्या हमको? तुमको बताने के बाद भी वहां पे आ नहीं रहे हो तुम। किसको बता दिया तुमने? यहाँ पे तुम्हारा कोई ऑफिसर नहीं है, तुम्हें जिम्मेदारी है क्या नहीं? कितने लोग मरे हैं यहाँ पे? कितने लोग मरे? कहाँ पे टीम है तुम्हारी? फालतू की बात मत करो। तुम कहाँ पे हो बताओ? कहाँ पे रात में बच जाएंगे? ये पु-, ये पुलिया का काम नहीं हुआ तो तुमको जमीन में गाड़ने का काम हमारा रहेगा, ध्यान में रखना, समझे क्या?
भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या मधल्या रेल्वे फाटक जवळ फ्लायओव्हरचं काम गेल्या सात वर्षापासून सुरू आहे. दोन ज्या कंपनीला काम देण्यात आलं होतं त्यांनी ते काम दोन हजार बावीस मध्ये पूर्ण करायला पाहिजे होतं. अडीच वर्ष जास्तीचे होऊन सुद्धा त्या कंपनीने काम केलंच नाही, उलट ती कंपनी पळून गेलेली आहे. म्हणून मला अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की त्या कंपनीची बँक गॅरंटी जप्त केलेली आहे, त्यांना त्यांचं कामावरनं टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. आमची मागणी ही आहे की पूर्ववत रिटेंडरिंगची प्रक्रिया होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमला पाहिजे आणि ही या ठिकाणचा प्रश्न सोडवला पाहिजे. या ठिकाणी खालचे जे रस्ते आहेत आणि रेल्वे फाटक आहे, रस्ते इतके खराब झाले ट्रकच्या वाहतुकीमुळे की तासन तास नागरिकांना या ठिकाणी खोळंबून बसावं लागते. दोन दोन तास लोक या ठिकाणी वाट पाहतात आणि त्याच्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते आहे. इथे पावसाचे दिवस आहे, इथे ऍक्सिडेंट होतात, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे खालचे रस्ते आहेत हे सुद्धा दुरुस्त करण्याची तयारी या कंपनीची किंवा नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाची नव्हती. म्हणून आम्ही खासदारासोबत या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी आमचं संज्ञान घेऊन त्यांनी आता सांगितलं की तीन दिवसामध्ये या पुलाच्या दोन्हीकडचे रस्ते ते चालण्यायोग्य ट्रॅफिक योग्य करून देणार. आणि समजा त्यांनी तीन दिवसामध्ये हे जर रस्ते व्यवस्थित व्यवस्थित केले नाही तर आम्ही सात तारखेनंतर पुन्हा या ठिकाणी आंदोलन करू आणि तेव्हा केवळ रस्ता रोको नाही तर आम्ही रेल रोको आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी करणार आहे.
तर स्वतः खासदार प्रशांत पडोळे यांनी शेकडो कार्यकर्त्यांना सोबत घेत रेल्वे रुळावर बसत आंदोलन केला. तर काही कार्यकर्त्यांनी खड्ड्यात धान पिकाची लागवड केली, तर काही लोकांनी खड्ड्यात मासोळ्या देखील पकडल्या. एनएचआयच्या अधिकाऱ्यांचा निषेध करत आंदोलन यावेळी करण्यात आलं आहे.
आम्ही एकंदरीत आज जे शासन झोपलं आहे त्या शासनाला जागी करण्यासाठी जागो सरकार जागो असं अभियान तीन प- पद्धतीनं आम्ही इथं आज साजरं केलं. सर्वप्रथम आम्ही पूजन केलं, म्हणजे भजन केलं, नंतर भजन केलं, त्याच्यानंतर पूजन केलं आणि त्याच्यानंतर शेवटी खासदार साहेब आल्यानंतर भांडण केलं. अशा प्रकारे आज आम्ही इथं एकंदरीत हा कार्यक्रम केलेला आहे. आणि आजचा हा आमचं जे आंदोलन आहे, एकंदरीत त्यांनी आम्हाला जी वेळ मागितली हायवे अथॉरिटीनी, त्या अन- आ- दिवसापर्यंत जर पूर्ण न झाल्यास सन्माननीय खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट पर्यंत जर अ, या रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर सौंदर्यच्या ग्रामपंचायतचा जो ध्वज आहे, तिरंगा ध्वज, हा आम्ही फडकवू देणार नाही.
सौंदळ आणि फुटाळा गावचा जो हायवे आहे, या हायवेवर एवढ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत की जिथून पैदल चालणे मुश्किल आहे. आमचे मुलं इथून शाळेत जातात आणि खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे, या ट्रकच्या टायरामुळे गोटे आणि चिखल जो मुलांवर उडते, त्याच्यामुळे मुलं कधी कधी जखमी होतात आणि अर्ध्या रस्त्यातून वापस येतात.
तर येत्या तीन चार दिवसात राष्ट्रीय महामार्गावरील आणि सौंदळ गावात तयार करण्यात येणाऱ्या पुलाच्या पर्यायी रस्त्यावरील खड्डे बुजवून देऊ असे लेखी आश्वासन एनएचआयच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर खासदार प्रशांत पडोळे आणि आमदार अभिजित वंजारी यांना आंदोलन मागे घेण्यात आले आहे.